मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आजच्या भागात पाहायला मिळतं की रम्या आणि वसू आत्या डाव साधून नंदिनी, जीवा व काव्या पार्थ यांच्या आनंदात मिठाचा खडा टाकतात. घरातले व इतर पाहुणे मंडळी छान पार्टीच्या मूडमध्ये असताना स्क्रीनवर त्या मुद्दाम काव्या आणि जीवा यांच्या अफेअरचे जुने फोटो दाखवतात. त्यामुळे इतके दिवस त्यांनी लपवून ठेवलेलं सत्य बाहेर येतं. काव्या आणि जीवा यांचे एकत्र एकमेकांसोबतचे फोटो पाहून नंदिनी व पार्थच्या पायाखालची जमीन सरकते. दोघेही विचार करू लागतात तेव्हा त्यांना एक एक गोष्टीची लिंक लागते. नंदिनीला आठवतं की जेव्हा ती जीवासोबत लग्न करून देशमुखांच्या घरात आलेली तेव्हा काव्या तिच्यावर प्रचंड चिडलेली असते. तुला लग्न करून याच घरात यायचं होतं का, असा जाबसुद्धा तिने विचारलेला असतो. तिला जीवाच्या छोट्या छोट्या गोष्टी माहीत असायच्या. नंदिनी पटकन हात जोडून काव्याची माफी मागते. तिला वाटत असतं की आपण दोन प्रेम करणाऱ्यांच्या मध्ये आलो. काव्या जाऊन नंदिनीचा हात खाली घेते. नंदिनीला फार मोठा धक्का बसलेला असतो. ती जमिनीवर पडते. जीवासुद्धा जमिनीवर कोसळतो. पार्थची हालत फार बिकट झालेली असते. त्यालासुद्धा आठवतं की लग्नानंतर जीवा त्याच्यावर प्रचंड चिडलेला. काव्याशी लग्न का केलं असं तो सतत विचारत होता. त्यावेळी त्या दोघांनी आपलं प्रेम लपवून ठेवलेलं म्हणून दोघेही घरात सतत चिडचिड करायचे. मानिनीला सुद्धा काहीच सुचत नसतं. हे सर्व चालू असताना वसू आत्या आणि रम्या मात्र गालातल्या गालात सगळ्यांची मजा घेत असतात. आता उद्याच्या भागात असं पाहायला मिळणार आहे की पार्थला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो फारच बिथरलेला असतो. तेव्हा आपल्या बाबांना सांगतो की मला वाटायचं लग्नानंतर होईलच प्रेम, पण ते झालंच नाही. गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे, पण आमच्यामध्ये मी गुन्हेगार आहे की काव्या? तर नंदिनी अगदी टोकाचा निर्णय घेते आणि ती म्हणते दोन प्रेम करणाऱ्यांना एकत्र यायलाच हवं. आजपासून जीवांच्या हातात काव्याचा हात असेल. तिच्या या निर्णयाने काव्या आणि जीवाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आता उद्याच्या भागात काय होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. धन्यवाद.